शिवसेनेच्या फुटीनंतर शिवसेना ठाकरे गटाला मोठी गळती लागली आहे. आतापर्यंत या पक्षातील छत्तीस माजी नगरसेवक जे आहेत ते शिवसेनेच्या शिंदे गटात दाखल झाल्याची माहिती आहे. याशिवाय गेल्या काही दिवसांपासून दहिसर आणि मागाठाणे विधानसभा मतदारसंघामधील ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांमध्ये नाराजी वाढल्याच्या देखील बातम्या होत्या. कित्येक माजी नगरसेवक तर ठाकरेंची साथ सोडून गेलेत. महत्वाचं म्हणजे माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांच्या नाराजीच्या बातम्या देखील आपण ऐकल्यात. आता या सर्व घटनांमुळे दहिसर आणि मागाठाणे विधानसभेतील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे वर्चस्व आता संपुष्टात येतंय का? जसजशी निवडणूक जवळ येते तसतशी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षातील माजी नगरसेवक हे सत्ताधारी शिवसेनेच्या शिंदे पक्षात किंवा भाजपामध्ये प्रवेश करतायत. हे सत्ताधारी पक्षांमध्ये इतके पक्षप्रवेश का वाढलेत? माजी नगरसेवकांना तिकडे असं काय दिसतंय? नगरसेवकांची ही धावाधाव आणि पळापळ सुरू होण्याचं नेमकं कारण काय आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दर जर दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. प्रथम आपण सुरुवात करूया माजी नगरसेवकांनी सत्ताधारी पक्षाची वाट का धरली आहे यापासून. असं तिकडे काय आहे जे विरोधकांना सत्ताधारी पक्ष देऊ शकतायत? तर मुंबई महापालिकेवर सात मार्च दोन हजार बावीस पासून प्रशासक राजवट आहे. आपापल्या प्रभागात सत्ताधारी पक्षाचे माजी नगरसेवक सक्रिय आहेत. त्यांना विकास निधीतून त्यांच्या प्रभागात कामे सुरू ठेवता येत आहेत. जे सत्तेत पक्षेत पक्षात आहेत आणि त्यांचे नेते आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांना हे कामं करता येत आहेत. मात्र या विरोधात असं दिसून येत आहे की विरोधी पक्षातील माजी नगरसेवकांना त्यांच्या प्रभागात काही करण्यासाठी कामच उरलेलं नाहीये. बरं, काम म्हटलं की पैसा लागतो, हा पैसा सत्ताधारी पक्षच देऊ शकतात, त्यांना राज्य सरकारचा निधी येत असतो. मग अशात जे विरोधी पक्ष आहे त्यामधील जे नेते आहेत, त्यामधील जे माजी नगरसेवक आहेत ते काय करणार? सत्तेत नसल्याने त्यांना तर काहीच मिळत नाही. आपल्या खिशातून पैसे काढून काम करून करून किती करणार? त्यामुळे राजकारणात टिकून राहण्यासाठी सत्तेशिवाय पर्याय नसल्याचे या माजी नगरसेवकांना वाटू लागले असं म्हटलं जात आहे. सत्ताधाऱ्यांशी संबंध राहिला तर कसं पक्षातील महत्वाचे पद देखील मिळू शकतं, मागे पुढे निवडणूक जर लागली तर त्यात तिकीट देखील मिळू शकतं, विकास कामांसाठी निधी आणि त्यामध्ये देखील राजकीय महत्व वाढेल, सत्तेचा थेट लाभ मिळेल. आणि याच सर्व गोष्टी लक्षात घेऊन आता माजी नगरसेवकांना देखील वाटू लागलंय की सत्तेत जाणं हेच महत्वाचं आहे. आता या सर्व गोष्टी, विकास कामांचा निधी, राजकीय महत्व, सत्तेचा थेट लाभ हे माजी नगरसेवकांना कुठे मिळणार? तर सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटात. आणि म्हणूनच जवळपास कित्येक माजी नगरसेवक जे आहेत ते या दोन सत्ताधारी पक्षात प्रवेश करत आहेत आणि त्यांच्या दोघात या म्हणजे ठाकरे म्हणजे शिंदेची शिवसेना आणि भाजप या दोघां या जे नगरसेवक बाहेर येत आहेत ते त्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी रस्सीखेच देखील सुरू आहे. आता तर निवडणुका घेण्याचा निर्णय देखील सर्वोच्च न्यायालयाने घेतलाय, त्यामुळे आगामी काळात अजून पक्षप्रवेश जे आहेत ते वाढतील अशी शक्यता वर्तवली जाते. आतापर्यंत बऱ्याच महत्त्वाच्या नेत्यांनी आणि माजी नगरसेवकांनी सत्ताधारी पक्षात प्रवेश केलाय. काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते रवी राजा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. नंतर माजी महापौर व शिवसेना ठाकरे गटाचे नेते दत्ता दळवी यांनी देखील शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर मागच्याच महिन्यात शिवसेनेच्या प्रवक्त्या संजना घाडी आणि त्यांचे पती माजी नगरसेवक संजय घाडी यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. माजी नगरसेविका तेजस्विनी घोसाळकर या देखील भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जात आहे. बरं, तेजस्वी घोसाळकर यांनी नक्की ठाकरेंच्या भेटीनंतर राजीनामा दिल्यानंतर काय बोलणं केलंय, काय नक्की त्यांची प्रतिक्रिया दिली आहे, यावर एक वेगळा व्हिडिओ आम्ही कालच बनवलाय, तर तो देखील तुम्ही नक्की बघा. एकूणच काय तर आतापर्यंत विविध पक्षांचे सुमारे ऐंशी माजी नगरसेवक जे आहेत ते शिंदे यांच्या पक्षात तर काही भाजपमध्ये दाखल झाले अशी माहिती आहे. राजकीय विश्लेषकांनुसार विधानसभेत महायुतीने दणदणीत विजय संपादन केलं, त्यामुळे भाजपचा जो आत्मविश्वास आहे तो वाढलाय. केंद्र व राज्यात सत्ता असल्यामुळे मुंबईत बहुसंख्य नगरसेवकांचा भाजपकडे जाण्याचा ओढा आहे. जे थेट भाजपमध्ये जाऊ शकत नाही ते शिंदे गटाकडे जात आहेत. माजी नगरसेवकांना प्रलोभने दाखवले जात आहेत, मात्र त्यांना रोखण्यात आणि विश्वास देण्यात उद्धव ठाकरे कमी पडल्याचे दिसत आहेत असं देखील राजकीय विश्लेषक म्हणतात. ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या अशी भूमिका ठाकरेंनी घेतल्याचं अनेक वेळा दिसलंय, त्यामुळे तशी व्यक्त तशी वक्तव्य देखील त्यांची आहेत उद्धव ठाकरे यांची. म्हणूनच या सगळ्यामध्ये आता जे माजी नगरसेवक आहेत ते दुसऱ्या पक्षात जात आहेत याकडे जास्त लक्ष केंद्रित झालंय. महत्वाचं म्हणजे ठाकरे गटाला दहिसर आणि मागाठाण्यात चांगलाच सुरुंग देखील लागलाय असं म्हटलं जात आहे. आता दहिसरमधून घोसाळकर यांची भूमिका अजूनही संशयास्पद आहे. या दोन्ही मतदारसंघातून दोन हजार सतराच्या निवडणुकीत एकूण दहा नगरसेवक निवडून आले होते, म्हणजे दहिसर आणि मागाठाणेमधून. त्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला ठरला होता. मात्र आता दहिसर आणि मागाठाण्यात ठाकरे यांच्या शिवसेनेला भगदाड पडलं असून दहा पैकी सध्या तेजस्वी घोसाळकर, माधुरी भोईर आणि सुजाता पाटेकर या तीनच माजी नगरसेविका ठाकरे यांच्या शिवसेनेत आहेत. बाकी सर्व साथी जे माजी नगरसेवक आहेत ते शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करून बसलेत. एकूणच काय तर नगरसेवकांनी दुसऱ्या पक्षात पळापळ सुरू केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलंच भगदाड पडलंय. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, आगामी निवडणुकीवरती जी आपली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतायत त्यावरती आता याचा काय परिणाम होणार आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि ही जी पळापळ आहे ती जी एक सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयानंतर की तुम्ही लवकरात लवकर निवडणुका घ्या, या निर्णयानंतर ही पळापळ अजून वाढेल का हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स आणि राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.